बजरंग बली की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात्. जय देवा गणपती गजानना महाराजा करुणाकरा दया सागरा पार्वती नंदना सुखकर्ता दुःखहर्ता चौसष्ट कला व चौदा विद्यांचा अधिपती तू महागणपती गजानना. आपणच दिलेल्या बुद्धिप्रेरणेने Vile Parle स्पोर्ट क्लब महिला दहीहंडी पथक सराव प्रारंभ. आजच्या या गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवसावरती समस्त दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ गजानन महाराज, शेगावचे गजानन महाराज व आपल्या विले पार्लेच्या समस्त देवी देवतांच्या आशीर्वादाने हे घर रचणार आहेत. यांचा जो विश्वविक्रम आजपर्यंत यांनी ज्या ज्या ठिकाणी विक्रम केलेला आहे तो यापुढेही यांच्या हातून हे चांगलं कार्य घडावं आणि जे काही कर्म करत आहेत त्या कार्यामध्ये त्यांना चांगल्यात चांगली यशोगाथा मिळो. हर हर.
गणपती बाप्पा बोल बजरंग जागे वाले की, साईनाथ महाराज की, महालक्ष्मी माते की, मुंबादेवी माते की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की, पार्ले स्पोर्ट्स क्लबचा. जागेवाल्याचा नारळ आपण का देतो? कारण ही जागा, या जागेवरती आपण वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करतोय, तर या जागेने आपल्याला नेहमीच आपल्या सोबत राहून आपल्याला आशीर्वाद दिलेत, आपल्याला नेहमीच आपल्या बरोबर असा स्ट्रॉंगली उभा राहिला. या जागेवाल्याचे आशीर्वाद आपल्या पार्ले स्पोर्ट्स क्लब मुलींच्या पथकाला असे लागले की नेहमी आपण ज्या पद्धतीने प्रॅक्टिस केली आहे, पावसात केली आहे, वारा होता, ऊन होता, सगळ्यामध्ये प्रॅक्टिस केली, पण आपण कुठे डगमगला नाही, कारण त्याचं फक्त एकमेव कारण काय जागेवाल्याचे आशीर्वाद.
तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चव्हाण आणि आज मी विलेपार्ले येथे माझ्या लाडक्या बहिणींना भेटायला आलेलो आहे. मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा हा व्हिडिओ कोणत्या विषयावरती असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या महिला दहीहंडी पथकाचा सराव कसा असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे. आज गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हा दिवस या मंडळाच्या सरावासाठी सुद्धा खूप खास आहे. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता, या भगिनी सरावाची तयारी करत आहेत. इथे आत्ताच श्रीकृष्णाची मूर्ती आणलेली आहे आणि त्याची पूजा चालू आहे.
नमस्कार, मी विलेपार्ले स्पोर्टमधून बोलते आहे आणि माझं नाव विद्या एकल आहे. मी Govinda पथकामध्ये दोन वर्ष झाले, हे दुसरं वर्ष आहे माझं. मी नवी मुंबईवरनं अपडाऊन करते रोज संध्याकाळी जाताना.
म्हणजे रोज तुम्ही नवी मुंबईवरनं येता?
हां, मी नेरूळला राहायला आहे.
अच्छा, आणि मग तुम्ही येता किती वाजता?
आम्ही येतो नऊ वाजता ग्राउंडला आणि
आणि नंतर मग सगळं आटपून वगैरे किती वाजता तुम्ही घरी पोहोचता?
अकरा वाजता, दीड वाजता तरी पण घरी पोहोचेपर्यंत.
तुम्हाला कुटुंब वगैरे आहे की नाही?
पूर्ण फॅमिली आमची.
मग ते कसं तुम्ही मॅनेज करता?
आम्ही घरातले लोकांनी सपोर्ट करतात का माझे माझा पथक पूर्ण घरातला फॅमिली पूर्ण गो गोकुळ अष्टमी खेळतात पूर्ण दहीहंडी.
अच्छा, म्हणजे तुम्हाला फॅमिलीपासून चांगला सपोर्ट असा आहे.
हां हां.
मग कसं वाटतं कसं इथे येऊन? म्हणजे तू
इथे येऊन खूप चांगलं वाटतं, मन पूर्ण असं पूर्ण असं असं पूर्ण फॅमिलीसारखंच झालं आहे पूर्ण हे असं.
म्हणजे तुम्ही घर सुद्धा सांभाळता आणि तुमच्या मंडळाचा हा स्पोर्ट्स जो आहे, ज्याच्यामध्ये आपण पिढ्यानपिढ्या बघत आलोय की हा मेल डॉमिनेटेड स्पोर्ट आहे दहीहंडी, त्याच्यामध्ये आत्ता स्त्रियांना हे प्राधान्य मिळत चाललेलं आहे.
हां.
खूप चांगलं वाटलं तुमचं पार्ले स्पोर्ट्स क्लब महिला दहीहंडी पथक पाहून आणि या सर्व बहिणींना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. तुमची प्रॅक्टिस आता थोड्या वेळात चालूच होईल ना?
हो.
All the best, all the best to you all.
माझं नाव पूर्वा संजय पाटोळे. मला पार्ले स्पोर्ट्स क्लबमध्ये येऊन दोन वर्ष झाली, पण असंच वाटत नाही की दोन वर्ष. ताई दादाने आपलंसं म्हणून मला सांभाळून घेतलं आणि ज्या क्लबमध्ये इतर मुली आहेत त्यांना खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात, खूप चांगल्या पद्धतीने सांभाळून घेतात. कोणाला कोणती गरज पडली तर त्या गरजेला धावून येतात. फक्त एक कॉल केला ताईला, ताई असं असं झालं, ताई ये, ताई लगेच दुसऱ्या मिनटाला ताई हजर असते. तर आज ह्या वर्षी आम्हाला सात थर लावायचे आहेत, तर आम्ही ते लावूसुद्धा. त्याची आम्ही आजपासून प्रॅक्टिस करणार आहोत. दररोज प्रॅक्टिस चालू असते, पण आज खूप स्पेशल प्रॅक्टिस आहे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने.
तर नमस्कार, पार्ले स्पोर्ट्स क्लब, मी गीता झगडे. आमच्या पार्ले स्पोर्ट्स क्लबची स्थापना दोन हजार एकमध्ये झाली आहे. महिलांचे कधीच दहीहंडी आणि महिला असं कधीच समीकरण नव्हतं. तेव्हापासून आम्ही पार्ले स्पोर्ट्स क्लब दहीहंडी पथकाच्या माध्यमातून दहीहंडीमध्ये सामील झालो आहोत. विलेपार्लेमध्ये हनुमान रोडला शिवसेना शाखाची एक दहीहंडी व्हायची आणि त्या दहीहंडी मुलं फोडायला यायची हनुमान रोडला. शशिकांत पाटकर साहेब बांधायचे ती दहीहंडी आणि मग तेव्हा दहीहंडी फोडताना मुलं फोडायची आणि मुली आम्ही सगळ्या कबड्डी प्लेयर्स आम्ही जायचो बघायचो. तेव्हा मग तिकडची आमची महिला आघाडी असायची, बोलल्या किती दिवस तुम्ही मुली मुलांसाठी टाळ्या वाजवणार. तर आम्ही असंच आपल्या पद्धतीने बोललो, चला ठीक आहे, पुढच्या वर्षी आमच्यासाठी दहीहंडी तुम्ही फिक्स ठेवा. आणि मग वर्ष गेलं. आम्ही सर्व बेसिकली या ग्राउंडमध्ये कबड्डी खेळणाऱ्या मुली होतो. मी स्वतः एक राष्ट्रीय कबड्डी खेळाडू आहे. आणि मग पुढचं वर्ष आल्यावर त्या अशा भेटल्या आम्हाला बाजारात, बोलल्या काय प्रॅक्टिस वगैरे काय, दहीहंडी फोडणार की नाही. तर तेव्हा डोक्यामध्ये आलं, अरे शब्द तर दिलाय आणि खेळाडू म्हटल्यावर शब्दाला जागलं पाहिजे. मग त्यानुसार आम्ही सगळ्या ग्राउंडला इथेच आलो, इथेच बसलो आणि ठरवलं चला आता दहीहंडीची दहीहंडी करायची. दहीहंडी म्हटल्यावर अरे बापरे, त्या शतकामध्ये असं म्हणायला हरकत नाही की दहीहंडी म्हणजे चढणार, पडणार आणि मरणार हेच समीकरण होतं. पण त्यातून पण आपल्याला काहीतरी करायचं आहे. मग आम्ही काही काही जण आमच्या कबड्डीच्याच मुली आहेत त्यांच्या पालकांना जाऊन भेटलो आणि मग त्यांना सांगितलं की आम्हाला दहीहंडी. तर पालकांनी कोणी पॉझिटिव्हली रिस्पॉन्स नाही दिला. मग आम्ही घरी खोटं सांगायचो कबड्डीच्या प्रॅक्टिसला जातोय आणि मग दहीहंडीची प्रॅक्टिस करायचो. आणि मग जेव्हा दहीहंडीचे पाच सहा दिवस बाकी होते तेव्हा सगळ्यांच्या घरातल्यांना कळलं की या दहीहंडीची प्रॅक्टिस करतात. परंतु तोपर्यंत आमची बऱ्यापैकी प्रॅक्टिस झाली होती, त्यामुळे कोणाचे पालक बघायला आले, कारण तेव्हा सवय होती पालक सोडायला आणि घ्यायला यायचं. तर पालक बघायला आले तर मग ते चढताना उतरताना मुलींना बघून एक थोडंसं म्हणजे काहीतरी अजून वेगळं करते असं व्हायचं. आणि मग दहीहंडीचा दिवस आला, आम्ही दहीहंडीला गेलो.
आम्ही पहिलीच दहीहंडी हनुमान रोडची ती आमच्या शिवसेनेच्या शाखेची फोडली आणि स्वामी समर्थ मठाच्या समोर, आणि इतका आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला. आम्ही पहिल्याच वर्षी पाच थर पार्ले स्पोर्ट्स क्लबने लावले आणि त्याच्यानंतर आम्ही आठ ते दहा दहीहंड्या त्या वर्षी फोडल्या आणि तेव्हा मला सत्तर हजार रुपये मिळाले. आमच्यासाठी तेव्हा खूप मोठी अमाऊंट होती ती आणि तो रिस्पेक्ट मिळालेला, महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन होता की मुलांची पथकं आली तरीसुद्धा महिला म्हणजे दहीहंडी फोडायला आली आहे म्हणून बरीच जणं बाकी कुठे न जाता तिकडेच थांबलेली, असं सगळं वेगळंच कळलं. आणि मग त्यानुसार आम्ही आमचा प्रवास चालत चालत ठेवला आणि दोन हजार सहाला जेव्हा आम्ही बघितलं की आता पाच थरांवरती थांबून चालणार नाही, तेव्हा आम्ही दोन हजार सहामध्ये पहिले सहा थर पार्ले स्पोर्ट्स क्लबनेच लावले आणि तो आमच्या पार्ले स्पोर्ट्स क्लबचा रेकॉर्ड आहे. सहा थर लावल्यानंतर एकंदर महिलांच्या मंडळांमध्ये वाढ हळूहळू हळूहळू व्हायला लागली आणि मग हळूहळू आम्ही दोन हजार तेरामध्ये असं म्हणजे बारापासूनच चाललेलं की आता थोडं मुलं पण आठ थर लावतायत, नऊची प्रयत्न करतायत, तर आपल्याला पण कुठेतरी काहीतरी बदल करायला पाहिजे, काहीतरी एक्स्ट्रा करायला पाहिजे. मग आम्ही काय केलं, आम्ही प्रथम प्रयत्न केला, बाराला आमचा हुकला, पण तेराला आम्ही संस्कृती प्रतिष्ठानच्या इथे जेव्हा गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड होत होता मुलांचा, तेव्हा लिम्का बुक ऑफ रेकॉर्डवाले पण आलेले आणि तिथे आम्ही स यशस्वीपणे सात थराचा प्रयत्न केला, पण सातवी उठायला आणि आमचा थर पडायला असं झालं. परंतु आम्ही खूप हॅप्पी होतो, कारण थर एक एक थर चढवायचा असेल, एक्स्ट्रा वाढवायचा असेल तर कमीत कमी तीस पस्तीस जणांना ॲड केल्याशिवाय तो थर वाढत नाही. लोकांना बघताना वाटतं की एक मुलगी वरती चढली आहे, पण ती एक मुलगी चढवायला खालून आम्हाला शिड्या वाढवायला लागतात, त्याच्यानंतर थरातल्या खालचा बेस वाढवायला लागतो, जो जो सहा थराचा खालचा बेस असतो ग्राउंडचा तो वरती सेकंडला येतो आणि मग खालचा तो पूर्ण बेस वाढवायला लागतो, मग खालचा बेस वाढवल्यावरती पूर्ण खालच्या शिड्या वाढवायला लागतात, म्हणजे पूर्ण पूर्ण तो पाया असतो तो वेगळ्या पद्धतीने करावा लागतो. त्यामुळे तो आम्हाला आम्ही मग थोडं शांत राहिलो. आणि मग त्याच्यानंतर मग चौदाला कोर्टाच्या मध्ये कोर्ट कोर्टामध्ये दहीहंडी गेली की लहान मुलं चढवली जातात, पैशाचा गोंधळ होतो, असं सगळ्यामुळे दहीहंडी एकदम शांत झाली, आयोजक कमी झाले. आणि मग दोन हजार सतराला सोळा सतराच्या दरम्यान दहीहंडीचा निर्णय आला आणि महाराष्ट्र राज्य दहीहंडी असोसिएशन समिती होती दहीहंडीची, ते कोर्टामध्ये लढले आणि दहीहंडी समितीच्या माध्यमातून चांगला निर्णय आला की आपली दहीहंडीला चौदा वर्षाची अट आली, सेफ्टी हार्नेस आले, इन्शुरन्स आले, या सगळ्या गोष्टी मिळून आपल्याला ते करता आलं. तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी मदत देखील केलेली आहे, पॉलिटिकल आहे, नॉन पॉलिटिकल आहे. आणि मग त्यानंतर दोन हजार सतरा नंतर अठरा एकोणीसला दहीहंडी जोरात चालू झाल्या.
आणि इलेक्शन आलं की दहीहंडी जोरातच असते. आणि मग त्याच्यानंतर परत वीसला करोना आला, वीस एक एकवीस बावीस हे झाला, परंतु त्यांना तेवीस चोवीस पंचवीस आता यावर्षी पंचवीस असा जोरदार दहीहंडी. द दोन हजार तेवीसला प्रो Govinda आला. मग प्रो Govinda मध्ये पण पार्ले स्पोर्ट्स क्लबने नियमामध्ये सहा थर लावले म्हणजे. आणि प्रो Govinda ला डोममध्ये एकदम प्रोफेशनल, सर्व पब्लिक पण प्रोफेशनल्स होती, खेळाडू पण होते आणि सर्व मुलांच्या मंडळांमध्ये जेव्हा आम्हाला थर लावण्याची संधी मिळाली ते आमच्यासाठी खूप क्रेडिटेबल होती. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये आम्हाला प्रथम America ला जाण्याची संधी, म्हणजे माती दहीहंडी यांचा आणि हा विमानाचा त्या देशाच्या बाहेरचा आमचा काही संबंध नाही, परंतु पासपोर्ट असू दे, लायसन्स असू दे, एक आवड म्हणून काढून ठेवलेली. आणि दोन हजार तेराला कळलं की America ला जाण्याची संधी आहे तेव्हा आणि ओके केलं आम्ही. M T D C organise Diwali festival होता आणि आम्ही America ला जेव्हा गेलो तर जेव्हा आम्ही विमानातून उतरलो त्या निवार नेवार्कला, तेव्हा आम्ही विचार करायला लागलो की खरोखरच ही दहीहंडी आम्हाला इथपर्यंत घेऊन आली आहे का? कारण आम्ही स्वप्न बघतो मातीतले लोक आणि आमची सगळ्यांची स्वप्न अशीच मातीमध्ये झोपेमध्ये बघायची आणि झोपेमध्ये सकाळी उठल्यावरती स्वप्न संपली. कारण आम्ही सर्वजण कुठली कोणाची तरी आई भांडी घासणारी असते, कोणतरी मजुरी करणारी असते, कोणतरी घरकाम करणारी असते, कुठेतरी दिवस रोजंदारीवर काम करणार अशांची मुलं. त्याच्यामुळे आम्हाला फोर व्हीलरमधून जायला मिळालं तरच मोठी गोष्ट आहे, त्यातून विमानातून. मग दोन हजार चौदामध्ये एम टी डी सीने महिलांना नेलं तेव्हा आमच्या पार्ले स्पोर्ट्स क्लबच्या जवळ आठ ते दहा मुली आम्ही America ला घेऊन गेलो. ती आमच्यासाठी एक प्राऊड फिलिंग होती. त्यानंतर दोन हजार अठराला Spain देशामध्ये जायची संधी मिळाली आणि कॅथलोनियामध्ये पण मुलं आणि मुली एकत्र थर लावतात ते बघायला मिळालं. एकोणीसला London ला जायची संधी मिळाली आणि वीस एकवीसला करोना असल्यामुळे आम्ही काही कळलं नाही, पण बावीस आणि चोवीसला पुन्हा Spain देशात. आणि यावर्षी चोवीसमध्ये पार्ले स्पोर्ट्स क्लबच्या जवळ सहा मुली आणि इतर अशा मुली मुलं असा एक सत्तर जणांचा चमू Spain मध्ये कॅथलोनिया, विला फ्रँका या ठिकाणी जाऊन आपल्याला मुलं आणि मुलींना अशी यशस्वी सात थर लावण्याची संधी मिळाली. आणि आता दृष्टिकोन बदलला आहे दहीहंडीकडे बघण्याचा. अगोदर जो दहीहंडी म्हणजे उत्सव होता तर खेळाचा दर्जा दोन हजार सोळाला आपल्याला मिळाल्यापासून खेळ म्हणून खेळला जातोय. आता आता तो वर्षभर कसा खेळला पाहिजे याच्यासाठी दहीहंडी समन्वय समिती आहे, महाराष्ट्र राज्य दहीहंडी असोसिएशन आहे, हे प्रयत्नशील आहेत. परंतु आपल्याला जर दहीहंडीचा दृष्टिकोन बदलायचा आहे तर सगळ्यांनीच बदलला पाहिजे, फक्त खेळाडूने नाही. कारण दहीहंडी हा असा खेळ आहे ना की लॉट ऑफ लॉट ऑफ लोक एकत्र फक्त ह्याच खेळात आहेत. आपण इतर कबड्डी बघितलं बघाल, आपण खो खो बघाल, याच्यामध्ये आहेत, पण वीसच्या वरती कोणाचा आकडा क्रॉस नाही झालाय. परंतु आमचा शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, अरे मग या एवढ्या जणांना एकत्र घ्यायला सगळ्यांची मनं जुळावी लागतात, सगळ्यांची मेंटॅलिटी, सगळ्यांची स्ट्रेंथ, सगळ्यांची आपुलकी, सगळ्या गोष्टीचं ज्या समीकरण मिक्स मसाला होणार तेव्हाच रिझल्ट मिळणार. Because आमची दहीहंडी अशी आहे ना की जेव्हा टॉपरवरती चढते तिला बघतात आणि टाळ्या वाजवतात, पण खऱ्या टाळ्या ग्राउंडला पाहिजे, कारण सगळं वजन तर त्यांच्यावर आलेलं असतं. या आमच्या दहा मुली खालती असतात, त्याच्यावरती सहा असतात, त्याच्यावरती चार असतात, त्याच्यावरती तीन, दोन, यांच्यामध्ये प्रत्येकीला वाटायला लागतं की माझ्याकडनं चूक झाली तर त्याचं भुगदंड सगळ्यांना भोगावं लागेल. वरती चढलेली मुलगी माझी रक्ताची नसली तरी माझं आणि तिचं असं ऋणानुबंध आहे की ती पडली नाही पाहिजे, याची रिस्पॉन्सिबिलिटी, याची जबाबदारी माझी आहे. अशी सगळ्यांची आम्ही मानसिकता तयार करून घेतो आणि हे कुटुंब असतं. परंतु हाफ पॅन्ट घालून रस्त्यावरती बेधुंद नाचणारे कोण असतात तर आम्ही Govinda असतो. आम्हाला लाज नसते की आमच्याकडे कोण कुठल्या दृष्टिकोनातून बघताय, आमच्याकडे कोण बघताय की नाही बघतो, आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला असं वाटतं आमची संस्कृती आहे, आमचा Govinda आहे, गाणं लागलं गोविंद दहीहंडीचं की नाचा, मग आमच्याकडे कोणाचं नजरा आहेत तर त्या चांगल्याच असतात त्या दिवशी. कारण कारण आयोजक आणि आमचे दहीहंडी मंडळ हे एकमेकांवर परस्पर डिपेंडिंग आहे. आयोजकांनी आयोजन केलं तरच आम्ही तिथे दहीहंडी फोडायला जाऊ शकतो आणि आम्ही दहीहंडीची प्रॅक्टिस केली तर आयोजन आयोजन करू शकतात. परंतु आपल्याला दहीहंडीच्या वेळेस आम्हाला छेडछाड या प्रकारेला तोंड द्यावं लागत नाही, कारण जेव्हा मुलं पण निघतात दहीहंडीची आणि मुली पण निघतात तेव्हा दृष्टिकोन एकच असतो की आमचा Govinda आहे. त्या दिवशी पुरुष महिला हा भेदभाव नसतो. त्या दिवशी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे, आपल्या महाराष्ट्राचा सण आहे आणि तो कसा आपल्याला व्यवस्थित साजरा करता येईल आणि त्याच्यामध्ये आपल्या भगिनी सामील झाल्या, त्यामुळे आम्हाला जिथे जिथे गरज पडते तिथे तिथे पुरुष Govinda पथकं आम्हाला मदत करताना दिसली आहे. थर लावताना कम्पेअर टू मुलांपेक्षा मुलींकडे मॅनपॉवर कमी असतं, मग तेव्हा काय करतो, जेव्हा थर लावताना आम्ही न बोलवता आमच्या आजूबाजूला उभी असलेली मंडळ आहेत पुरुषांची, ती स्वतः भावंडांप्रमाणे पुढे येतात, हात वरती करतात की आपल्या बहिणी पडल्या नाही पाहिजे आणि आम्हाला तो खूप सिक्युअर, आम्हाला एक त्याची एक हे मिळते, सिक्युरिटी मिळते. अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर आता खेळ म्हणून आलाय तर राज्य शासनाला आमची विनंती होतीच की आता सगळ्या खेळांकडे बघतोय तसं ज्या दिवशी आमच्या Govinda मध्ये खेळाडू म्हणून कोणाला तरी नोकरी लागेल ना त्या दिवशी आमचा Govinda जिंकला. मुली आहेत, आता या सगळ्या मुली आपण बघू शकता की ही ही प्लेयर्स आहे आमची, तर ती आमची टॉपर होती, म्हणजे जवळजवळ ती आठ नऊ वर्षाची होती तेव्हापासून ती दहीहंडीमध्ये ती टॉपर होती. आता ती सेकंड टॉपर झाली, आता ती थर्डवरती आली, म्हणजे उचलते आता, म्हणजे महत्त्वाच्या भूमिकेमध्ये, कारण तिला तो एक्सपिरियन्स होता की वरती बॅलन्सला काय करावं लागतं, मग त्याच्या खाली आली ती. आता ती दो- वर- तिच्यावरती दोघांना चढतो. म्हणजे ती त्याच मुली आहेत ना, या आमच्याकडे प्रवास एक दोन तीन वर्षाचा नाही आहे. जेवढी नोकरी असते ना रिटायरमेंट, तेवढाच रिटायरमेंट. जेव्हा तुमची तुम्हाला वाटतंय की आता मी फिजिकली कम्फर्ट नाही, तेव्हाच तुम्ही फक्त घरी बसू शकता. नाहीतर आमच्याकडे ही मुलगी म्हणून आलेली, किशोरी वया वयोगटात आलेली मुलगी कुमारी होते, मग ती सौ होईल, ती आई होईल आणि त्याच्यानंतर पण तिचा प्रवास इथे चालूच राहतो. त्याच्यानंतर आता ही पूजा आहे, ही भाग्यवी आहे, अ, ही पूजा आहे, ही पूजा राहते घाटकोपरला, परंतु इतकं प्रेम आहे आज पूजाला. मला वाटतं बारा दहा बारा वर्ष दहीहंडी मंडळात झाले आमच्या. अ, आज ती आर बी आय ऑफिसर झालेली आहे, R B I reserve bank of इंडियाची. त्याच्यातलं आम्हाला प्राऊड फील वाटतं की आमच्या टीममध्ये एक अ, चांगली मुलगी आहे. अ, त्याच्यानंतर या आहेत गायत्री, ती देखील बँकर आहे ना, गायत्री इन्शुरन्समध्ये आहे. अ, आता ही आहे, आता हिचं लग्न झालं आहे, परंतु अ, जुनी मुलगी आहे दहा पंधरा वर्षापासून पासून. तर त्यांना पण आता असं आहे की घरून सांगून आले की आता नवीन लग्न झालं तरी आम्हाला दहीहंडीला पाहिजे. म्हणजे हे सगळं ही आहे, हिचं पण लग्न झालेलं आहे, परंतु कसं आहे की आता ही छोटी होती तेव्हापासून येते, परंतु एक असतं की अ, वर्षभर आम्ही खेळत राहतो, वेगवेगळं फिरतो, सगळं सगळं करतो, परंतु आजचा दिवस आहे ना, या दहीहंडीला दीड महिना सगळे घरात सरळ सांगतात की आम्हाला संध्याकाळी आठच्या नंतर सोडा, परमिशन वर्षभर पूर प- पूर्वीच अ, हे असते. आणि आम्हाला एक प्राऊड फिलिंग येतो की यावर्षी आमच्या टीमच्या मुली सहा मुली अ, Spain देशात गेलेल्या आणि या महाराष्ट्रातलं पार्ले स्पोर्ट्स क्लब हे महिलांचं सर्वात टॉप वन पथक आहे, जे अ, पथकाचे पहिले सहा थर लावण्याचा प्रयत्न त्यांनी केले, म- सहा पर यशस्वी लावलेत, सात थराचा प्रयत्न केलेला आहे. America, London, Spain या सर्व देशांमध्ये आम्हाला अ, सहभागी होण्याची संधी मिळाली आहे. रेडबुल जे कॉम्पिटिशन होतं त्या रेडबुलचे सलग तीनदा विनर पार्ले स्पोर्ट्स क्लब आहे. त्याच्यानंतर अ, प्रो Govinda, जसं स- जगाचं लक्ष प्रो गोविंदाकडे लागलं आणि पूर्ण प्रो Govinda पूर्वेश सरनाईकजींनी आयोजन आयोजित केला, तर त्या प्रो गोविंदामुळे दहीहंडीकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलला. तिथे पण पार्ले स्पोर्ट्स क्लबने चौदा वर्षाची वरची मुलगी चढून आम्ही यशस्वी थर लावला. म्हणजे खेळ आणि उत्सवची सांगड घालण्याचं काम आम्ही महिला अ, Govinda पथक करतो आणि हे आमचं एक कुटुंब आहे. हा, मी माझी मुलगी आहे, तर आठवीला आहे आणि अ, समजा हा छोटा मुलगा आहे, अ, ही छोटी मुलगी आहे, ही आता चौथीला आहे, चौथ तर अशा मुली आहे.
क्या बात है. अच्छा,
ह्याच्यामध्ये एज फॅक्टर नाही आहे. म्हणजे ही आहे ना, हिला ताई बोलेल आणि मस्ती करेल, मजा करेल. म्हणजे कसं असतं इकडे ना अ, कोण फायनान्शियल किंवा अपडाऊननेस आहे जाती जातीचं काय आम्हाला घेणं देणं नाही आहे, धर्माचं घेणं देणं नाही आहे, आम्हाला पैशाशी घेणं देणं नाही आहे, आम्हाला वयाचं घेणं देणं नाही, आम्हाला फक्त आमचा उत्सव साजरा करायचा आहे, संस्कृती करायची आणि आम्ही सर्व इक्वल आहोत. इक्वली आम्ही मजा करतो, इक्वली आम्ही हे करतो, आपली संस्कृती जपण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो.
तर यावेळी तुमचे सात थर यशस्वी रीतीने पार पडतील ही माझ्यातर्फे, माझ्या व्ह्युअर्सतर्फे, माझ्या चॅनलतर्फे, माझ्या चॅनलच्या अख्ख्या फॅमिलीतर्फे तुम्हा पार्ले स्पोर्ट्स क्लब महिला दहीहंडी पथक यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
येस येस सात.
All the best.
Thank you sir.
हे जे धाडस आपण जे बघितलं ना मित्रांनो, त्याला खरंच सलाम, हॅट्स ऑफ. हा प्रॅक्टिसचा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी ना सहा थर लावायचं धाडस, ऑलमोस्ट पोचलेले सहा थरापर्यंत. आणि मला खात्री आहे की हे मंडळ आहे ना दहीहंडी येईपर्यंत ना सात थर नक्की लावतील आणि यावर्षी हे मंडळ सात थर लावणारच आहे असं यांनी ना स्वतःलाच चॅलेंज केलं. मित्रांनो, आता बारा वाजायला ना दहा मिनिटं आहेत आणि अजून यांना पंधरा ते वीस मिनिटं जातील हे सगळं पूर्ण वाइंड अप होईपर्यंत. आता इथून या मुली घरी जातील, घरी जाऊन फ्रेश होतील, जेवतील, झोपे झोपेपर्यंत पुन्हा एक तास जाणार आहे, म्हणजे एक दीड वाजता या मुली जाऊन झोपणार आहेत, सकाळी लवकर उठणार आहेत, आपापल्या व्यवसायाला जाणार आहेत. ह्यातल्या काही मुली शाळेतसुद्धा आहेत आणि काही मुली कॉलेजला कॉलेजलासुद्धा आहेत. काहींचा आपला संसार आहे, संसार आपल्या चालवत आहेत आणि हे सगळं करून ते उद्या संध्याकाळी पुन्हा प्रॅक्टिसला येणार आहे. पुन्हा एकदा मी मित्रांनो ह्यांच्या धाडसाला सलाम. व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की क कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही पहिले सबस्क्राईब करा, कारण का याच्यापुढे मी तुमच्यासाठी असे खूप छान छान दहीहंडीशी रिलेटेड असलेले व्हिडिओज घेऊन येणार आहे.